कधीही भलं पाहिलं पाहिजे. मी तर दुश्मनाचं भलं पाहतो, तुम्ही तर माझे आहेत. आणि गाडीत बसलेल्या माणसावर हे काय, हे कुठे गेले, हे काय, याच्यावर मी सर तीनदा केस फिर्याद करायची प्रयत्न केले केले नव्हते. 10 वर्ष अण्णा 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 या अण्णा, बरोबर आहे का? जेव्हा त्यांनी कळाले शेवट मग चड्या धरून पळाले. हा, अहो लक्षात घ्या, जवळ माणसं 15-15, 20-20, 25-25 वर्ष झाले माझ्यासोबत आहेत. हरिभाऊ बरोबर आहे का? 25 वर्ष झाला आपण सोबत आहेत. कवा वाईट विचार दिसला का? कवा पैसे 1 रुपया खायचा कधी विचार दिसला का? कवा तुला म्हणलं चल दारू पिऊ म्हणून एखादी, चल हरिभाऊ आता आज लय कंटाळा आलाय पिऊ दारू म्हणून. हा, अरे आतापर्यंत हजारो लोकांचे, बऱ्याच जणांच्या काही कार्यकर्त्यांना मी सांगितलं अजिबात प्यायची नाही. माझ्या म्हणण्यावर कार्यकर्त्यांनी दारू सोडले आहेत. 5-5, 10-10 वर्ष कार्यकर्ते दारू पेलेले नाहीत. बाळासाहेब आपल्या याचा मानूरचा किती दिवस झाले ते बाळासाहेबाला? 5 वर्ष झाले बारखिया, 5 वर्ष झाले तो परत दारू प्याला नाही. उद्या मानूरच्या याच्यातली क्लिप काढून टाकतो, ते कोणाच्या म्हणण्यावर सोडली ते. असे कितीतरी लोकांना आपण हे केलंय, चांगल्या मार्गाला लावलं पाहिजे. आजही मी कार्यकर्त्यांना सगळ्यांना आवाहन करतो, कुणालाही 5 पैशाची दारू पाजू नका. मत होते नाही व्हायचे, पण दारू कुणाच्या लेकराला पाजू नका. तुमच्या पोराला पाजतान का? मी पाजीन का माझ्या पोराला? मग लोकांच्या लेकराला कसं काय पाजता? काल माझा जिथं दौरा होता त्या दौऱ्यात प्रत्येक गावात तरुण पोराला दारू पाजून सोडलं होतो. 16-16 वर्षाची पोरं दारू पेलले. आणि नंतर मी माहिती केली, अरे म्हणलं मला प्रत्येक ठिकाणी असं का जाणवतंय? ते म्हणले ते अमुक अमुक त्यांचा कार्यकर्ता आलता वरचा, इकडच्या वरच्या गटातला एक आहे तिकडे एक फेपास नाही, आणि त्यांनी ते हे केलं. अहो नासू नका लोकांचे लेकर, चांगल्या मार्गाला लावा. पोरांना शेतीत काम करायला लाज वाटली नाही पाहिजे म्हणून सांगा. शेती परवडत नाही हा कोण म्हणतो? जो पारावर बसतो तो शेती परवडत नाही म्हणतो. कोण म्हणतो शेती? पिढ्यान पिढ्या कशावर जगत आलोत आपण? पिढ्यान पिढ्या आपण शेतीवर जगत आलोत. फक्त आज आपल्या गरजा वाढल्यात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय, प्रत्येकाच्या घरात 2-2, 3-3 मोटरसायकल झाल्यात, आपल्या गरजा वाढल्यात म्हणून शेती परवडत नाही असं आपण म्हणतो. वास्तविक पाहता एक म्हणणं आहे माझं, आणि मी ते माझ्या नेत्याच्या बैठकीत सुद्धा मांडलंय आणि वरती आमदाराच्या बैठकीत सुद्धा मांडलंय की तुम्ही जे अनुदान देताय, दिलं 5,000 अनुदान, 5,000 दिले ते संपलं की लगेच 15 दिवसात परत लोक पुढच्या अनुदानाची वाट पाहतात. म्हणलं ते करू नका, काहीतरी ठोस उपाय शेतीमध्ये करा जेणेकरून हमी भाव मिळाला पाहिजे. आताही माझं मत आहे की दुधाला 45 ते 50 रुपयापर्यंत भाव असला तर कोणाच्याही दारात आपल्याला जायची गरज नाही. हे अशा योजना करा. दुधाच्या बाबतीतला सुद्धा विषय मी दादाच्या बैठकीत मांडला होता, त्याच्यानंतर त्यांनी कॅबिनेटच्या याच्यामध्ये चर्चा केली आणि नंतर शासनाने त्याच्यामध्ये अनुदान दिलं. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सुद्धा आता जे 1500 रुपये 1500चे 2100 रुपये शासन करायला लागले. आमची मागणी पुढे 3000 रुपये करा म्हणून असणार आहे. प्रत्येक महिलेच्या खात्यावर 3000 रुपये जर गेले, लक्षात घ्या, एकही रुपया त्यातला वायाला जाणार नाही. त्या महिला काय लगेच इकडे फाट्या याच्या, आता ही सगळे आपण पुरुषच मंडळी तिथं, महिला काय येतात का बाहेर? महिला घरी राहून ते पैसे त्या कुटुंबासाठी त्याचा विनियोग करतात. कुठली एखादी बोगस योजना बंद करा आणि इकडे पैसे वाढवा, असं आमचं मत आहे. ज्या योजना शासनाने सांगितल्या त्या आपल्या कार्यकर्त्यांनी खाली जाऊन सांगा. सोलर मागेल त्याला सोलर पंपची योजना असेल ते खाली जाऊन सांगा. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत महिलांना कोणाच्या अडचणी असतील त्याच्यामध्ये पहा. त्याच्यानंतर 7.5 HP पर्यंतची लाईट सरकारने माफ केली त्याच्याबद्दल बोला. आता जे लाईटचा लोड येतोय त्याचं कारण आपण सगळे लक्षात घ्या. आता काय एका डीपीवर 8 कनेक्शन येतात, त्याच्यावर 22 आकडा आहे, त्याच्यामुळे फ्यूज टिकत नाही. आता आपल्याला 7.5 पर्यंत बिल आहे का? नाही. मग आता कोटेशन भरायला काय हरकत आहे का? कोटेशन जर भरलं तर डीपीची संख्या वाढेल, त्याच्यानंतर सबस्टेशनची संख्या वाढेल, परत लाईट जायचा प्रश्न कमी होईल. हे खाली समजून सांगणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत खाली समजून सांगा. मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत खाली समजून सांगणं गरजेचं आहे. पीजी पर्यंत मुलींचं शिक्षण फ्री आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शासनाने सवलती दिल्या. सगळ्या शासनाच्या ज्या आत्ता महत्वाकांक्षी योजना आहेत ह्या सगळ्या योजनांच्या संदर्भात खाली समजून सांगितलं पाहिजे. हे झालं योजनावर. आता परत येतो राजकारणावर. ताईला विचारल्यानंतर ताईला सांगितलं हे माझं नाही, हे तुम्हाला दोघाला हुक लावण्यासाठी आहे. बाळासाहेब आजबे काळा का गोरा हा फडणवीस साहेबाला माहित नाही. त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये काय करायचंय हा डाव वळखा पठ्ठ्यावर सगळे, हा डाव काय चाललाय ते लक्षात घ्या. उद्या तुम्ही मला निवडून दिलं, देणारच आहेत, बरोबर आहे का नाही? देणार का? वर हात करून सांगा ना. तुम्ही मला निवडून दिलं, मी कुणाच्या पाठीमागे उभं राहणार आहे? धनुभाऊच्या. इथं पालकमंत्री कोण होणार आहेत? धनंजय मुंडे. मला मत म्हणजे कुणाला मत? हा बर. आता काही काही ओबीसी गावांमध्ये काय चर्चा चालली, नाही नाही असं करायचं, बदलाच घ्यायचा, अमुकच करायचं, शिट्टीच वाजवायची, असं जे म्हणतात लोक. हा करायला जाताना गणपती होईन मसुबा, करायला गणपती जाताना होईन मसुबा. लक्षात घ्या, हे माझ्यासाठी चाललेलं नाही. ह्या जिल्ह्यामध्ये आता जे 5 आमदार जे राष्ट्रवादी लढते त्याच्याबद्दल बोलतो. मी महाराष्ट्राचं नेतृत्व करतो का? नाही. अमरसिंह पंडितांचा भाऊ करतो का? नाही. प्रकाशदादा सोळंके करतेत का? नाही. योगेश क्षीरसागर करतेत का? नाही. इथं महाराष्ट्रात राजकारण कोण करतो? धनंजय मुंडे.
मग आपण आपलं नेतृत्व जपलं पाहिजे का नाही? हा का तिसरा एखादा आणायचा तिकडचा सावे वगैरे इकडे उभा करायला, पालकमंत्री करायला? आपल्या जिल्ह्याचे नेतृत्व जे पंकजाताई आणि धनुभाऊ आहेत ते आपण जपलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि त्यांना त्यांना खोडा घालायचं हे कटकारस्थान आहे. अरे बाळासाहेब आजबे उद्या असेल नाही तर नसल, पण हे जे चाललंय हे सगळ्यांनी जाणलं पाहिजे, हे खाली सांगितलं पाहिजे काय चाललंय ते, लक्षात घ्या. आणि मी एक सांगतो तुम्हाला, माझा चांगुलपणा लोकांनी पाहिलाय. गेल्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाचा भ्रष्टाचाराचा डाग माझ्यावर नाही. एकाही ऑफिसनी म्हणावं 5 रुपयाचा कुठं हप्ता घेतला, एकाही कुपनवाल्याला म्हणावं तुला कधी त्रास दिलाय, पुरवठ्यावाल्याला विचारा कधी 2 रुपये मागितले का, कुठंच 1 रुपयाचं सुद्धा तुम्ही कार्यकर्त्यांना जे कामं दिले त्याच्यामध्ये 4 आणे सुद्धा मी कधी घेतले का? 4 आणे कुणाकडून एक 4 आणे सुद्धा त्याच्यात घेतले नाही. पैसे कमी नाही हा माझा उद्देश नाही. लय जमिनी घ्यायच्या आणि काय करायचं, अजून लक्षात घ्या, अजून वर न्यायची सोय झालेली नाही. टाटा सुद्धा वारले, त्यांना सुद्धा 2-3 कंपन्यावर नाही.